उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दरेगाव येथे 3000 स्ट्रॉबेरी रोपांची लागवड केली. 2 दिवसांच्या सातारा दौऱ्यावर असलेल्या शिंदे यांनी आज सकाळी शेतात जाऊन स्ट्रॉबेरी लागवडीचा शुभारंभ केला. महाबळेश्वर परिसरात सेंद्रिय शेती आणि बांबू लागवडीला चालना देऊन शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीचा संकल्प करण्यात आला आहे. सुमारे 20,000 हेक्टर सेंद्रिय शेती आणि 9,000 हेक्टर बांबू लागवड सुरू असून फळबागा व औषधी वनस्पतींचीही लागवड केली जात आहे. शिंदे यांनी शेतकऱ्यांना केमिकल शेतीपासून दूर राहून नैसर्गिक शेतीकडे वळण्याचं आवाहन केलं. बांबू लागवडीतून शेतकऱ्यांना उद्योजकतेचा नवा मार्ग मिळेल असं त्यांनी सांगितलं. तसेच स्थानिक पातळीवरच फळ प्रक्रिया उद्योजक उभारण्याचं त्यांनी आवाहन केलं. पाहूया त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ते सविस्तर.
साहेब, आज तुम्ही स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड केल्याचं पाहायला मिळालं. तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, मात्र या ठिकाणी तुमचं मन खूप रमतं. काय सांगाल एकूणच?
म्हणून काल मी इथं आल्यानंतर साताऱ्याचा दौरा देखील केला, आढावा बैठक देखील घेतली. आपण सगळेजण होतात तिथे, शिवसेनेचा मेळावा घेतला पदाधिकाऱ्यांचा आणि पुन्हा इथं आलो. आणि आता मी इथं जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा प्लांटेशन मोठ्या प्रमाणावर करतो. आता आज हे आपण जवळपास 3000 स्ट्रॉबेरीची रोपं लावलेली आहेत. स्ट्रॉबेरीची 3000 झाडं या ठिकाणी लागली आहेत आणि त्यामुळे आवाकडूची देखील आता लागवड या ठिकाणी झाली आहे. कालही लावली, आताही आवाकडू देखील इथं लावला जाईल. त्यामुळे आमच्या गावात आल्यानंतर ते आपोआप माझे पाय आणि हात जमिनीकडे वळतात आणि आमच्या सर्व लोकांना माहीत आहे की मी आल्यानंतर वृक्षारोपण हा माझा आवडीचा विषय आहे. कारण शेवटी जेवढी तुम्ही झाडं लावाल तेवढं आपल्याला पर्यावरणाचा जो काही आज आपण पाहतो आहे क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पर्यावरणाशी निगडीत आहेत. आणि म्हणून मी आमच्या गावकऱ्यांना देखील आवाहन करत असतो की जेवढी काही झाडं आपल्याला लावता येतील तेवढी झाडं आपण लावली पाहिजे. मग या जमिनीमध्ये अगदी आंबा, काजू, फणस, चिक्कू, पेरू, स्ट्रॉबेरी, या ठिकाणी मलबेरी, ब्लूबेरी देखील याच्यामध्ये आपण पॉलीहाऊसमध्ये लावलेली आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या बेरीज या ठिकाणी त्याची लागवड होते. इवन इथं काजू होतात चांगल्या प्रकारचे. या ठिकाणी पपईचं मोठं चांगलं पीक येऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणात ती झाडं लावली. नारळाची झाडं आपण लावली आहेत, सुपारीची झाडं लावली आहेत. त्याचबरोबर चंदन आहे, रक्तचंदन आहे, अगरवूड आहे, इवन आता सफरचंदाचं लागवड आम्ही केली, त्या सफरचंदांना देखील झाडांना फळं लागली, आता देखील फुलं त्याला येत आहेत.
सफरचंद.
त्यामुळे या जमिनीमध्ये अगदी भाजीपाल्यापासून फळफळावळपासून अगदी भाताची लागवड, नाचणीची लागवड, गहू, सगळ्या प्रकारची शेती इथं होते. आणि ही आता आम्ही जी करतो आहे ती नैसर्गिक शेती आहे, इथं कुठलंही खत केमिकल नाही आहे, ही सगळी ऑर्गॅनिक आहे. आणि त्यामुळे याचं एक शरीराला देखील, म्हणून आपण शासनाने देखील आम्ही निर्णय घेतला, एक टार्गेट ठेवलं आहे 25 लाख हेक्टर सेंद्रिय शेती झाली पाहिजे. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला यश मिळेल आणि त्याच्यातून शेतकऱ्याला देखील मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील. बांबूची लागवड आपण मोठ्या प्रमाणात, काल मी आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांकडून, तर जवळपास 9,000 हेक्टरच्या शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत आणि बांबूची लागवड देखील मोठ्या प्रमाणावर होते. आता बांबूला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेला आहे कालच्याच कॅबिनेटमध्ये. त्यामुळे बांबूचे बाय प्रॉडक्ट जे आहेत त्याला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल आणि उद्योगाचा दर्जा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. आणि म्हणूनच ही नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यानं वळलं पाहिजे. आणि त्याचाच आता पुढचं जे काही काळाची गरज आहे आणि समाजाची गरज आहे नैसर्गिक शेती, आणि त्यामुळे इथं मी तो नैसर्गिक शेतीचा प्रयोग या ठिकाणी करतो आहे. आमचा श्रीकांत खासदार तो देखील इकडे आला की हे सगळं जे काही मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलं आहे, झाडं लावलेली आहेत, याला त्याने खूप याच्या मागे त्याची मेहनत आहे.
साहेब.